घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. पिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
Mister, Miss and Missus Royal Global King and क्वीनच्या season पाचमध्ये विशेष क्वीन श्रेणीतील Miss India Fabulous two thousand twenty फायची विजेती ठरली होंडा सत्तरी गोवा येथील सुप्रिया सूर्याजी देसाई. ती मूळ पाल कुडासे खुर्द पुनर्वसन या तिलारी धरणामुळे विस्थापित झालेल्या गावची, पण वडील नोकरीनिमित्त गोव्यात आली आणि ती गोवेकर झाली असली तरीही ती दोडामार्ग तालुक्यातील पाल पुनर्वसन गावची सुकन्या आहे. तिच्या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. डॉक्टर नीलम पराडिया यांनी the topaz इव्हेंट्सच्या सहकार्यानं, पती कल्पेश पराडिया यांच्या पाठिंब्यानं Mister, Miss and Missus Royal Global King and Queen two thousand twenty फायचे Royal Global Achiever Award season पाचचे आयोजन केलं होतं. यावर्षी रॉयल ग्लोबल कपलचा शुभारंभ देखील झाला. सोळा, एकवीस व बावीस जून रोजी मुंबई येथील क्लब एमराल्ड येथे आयोजित करण्यात आला होता. यात भारतासह U K, Singapore, U A E, Sri Lanka आणि नेपाळमधील स्पर्धक सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी स्वागत समारंभानंतर प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकाच्या नेतृत्वाखाली सघन प्रशिक्षण सत्रे झाली. यात मौल्यवान कौशल्ये आणि अंतर्दृष्टी दिली. निवडीसाठी बहुप्रतीक्षित परिचय फेरी, प्रतिभा फेरी आणि प्रश्नोत्तरांचा समावेश होता. बॉलिवूड अभिनेत्री एलोना तुतेजा, सुपर मॉडेल क्रमिका यादव, बॉलिवूड अभिनेता अली खान, ताहिर कमाल खान, कबीर सिंग राजपूत, डॉक्टर अर्चना चौधरी, श्यामजी हुसेन सिंगापूर, अर्पिता मिश्रा आणि प्रियांका राजपूत यांनी ज्युरी म्हणून काम पाहिलं.
कुमारी सुप्रिया देसाई ही पदवीधर असून आंतरराष्ट्रीय मॉडेल आहे. डान्सिंग, ट्रॅव्हलिंग, मॉडेलिंग हे तिचे छंद आहेत. लहानपणापासूनच रॅम्प वॉक आणि फोटोशूट करणं हे तिचं स्वप्न आहे. दिल्ली येथे दोन हजार बावीसमध्ये ती मॉडेलिंगमध्ये प्रथम उपविजेता म्हणून दोन हजार बावीसमध्ये मुंबई येथे भारत शक्तिमान पुरस्कार तिने पटकावला होता. देश आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक कार्यक्रमांमध्ये ती सहभागी झाली आहे. तिला मॉडेलिंग क्षेत्राचा तीन वर्षाचा अनुभव असून या क्षेत्रातच तिला करिअर घडवायचं आहे. तिच्या यशाचे श्रेय ती आपल्या पालकांना देते. माझे पालक माझ्या ताकदीचे आधारस्तंभ आहेत आणि या कामगिरीसाठी ते मला सर्वात मोठा आधार आहेत, असं ती अभिमानाने सांगते. Number one Nirdhar News, Dodamarg.
Woo! A moment of pride, moment of honor, moment of celebration. The queening moment, a queen moment here for Supriya Surya.